श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चांदीच्या वस्तू धनदौलत खेचून आणतात असे पुराणात सांगितले आहे. आपण आज अशाच काही पाच वस्तू पाहणार आहोत की त्यामध्ये एकही वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवली तर तुमचे नसीब पालटण्याची क्षमता त्या वस्तूंमध्ये आहे. त्याचबरोबर घरात ग्रहकलेश म्हणजेच वादविवाद, भांडणे किंवा कुंडलीतील काही दोष असतील तर ते दोष त्यामुळे दूर होतात. तर या चांदीच्या वस्तू कोणत्या ते आपण पाहणार आहे. तर चांदीच्या कोणत्या वस्तू खरेदी करणार ते पाहणार आहे आणि हे चांदीच्या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवायला हव्यात हे सुद्धा पाहणार आहोत. पहिली चांदीची वस्तू आहे चांदीचा चौकोनी तुकडा. तुम्ही कोणत्याही सोनाराच्या दुकानात जा, तुम्हाला चौकोनी चांदीचा तुकडा नक्की मिळेल. ज्यांच्या करिअरमध्ये लवकर प्रगती करायची आहे, ज्यांना करिअरमध्ये लवकर प्रगती करायची आहे, ज्यांना आपला व्यापार वाढवायचा आहे, ज्यांना धनलाभ व्हावा वाटत असेल त्यांनी हा चांदीचा तुकडा आपल्या तिजोरीमध्ये नक्की ठेवावा. किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये एक सजावटीचे साहित्य म्हणून सुद्धा हा चांदीचा तुकडा हॉलमध्ये लावू शकतात, कारण ह्या चांदीचा तुकडा तुमच्या घरात लक्ष्मी पावले घेऊन येतो, लक्ष्मीचे पावले घेऊन येतो. दुसरी चांदीची वस्तू म्हणजे चांदीचे चेन. ज्या लोकांचे लग्न लवकर जुळत नाहीत, लवकर जुळत नाही, लग्न होण्यात अडचणी येतात, अशा लोकांनी शुक्ल पक्षाच्या प्रथम सोमवारी तर त्या येणाऱ्या सोमवारी ही चांदीची चेन आपल्या गळ्यात धारण करावी व या चेनेला भरीव गोल कवडी कोडी या चेनमध्ये नक्की असावी. असे केल्याने लग्नाचे योग लवकर जुळून येतात. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू हे प्रथम भाव आहे त्यांनी देखील चांदीची चेन नक्की. तिसरी चांदीची वस्तू आहे चांदीचा हत्ती. ज्या लोकांना वाटते की आपल्या व्यापार दुप्पट वेगाने प्रगती करावा अशा लोकांनी चांदीचा हत्ती जरूर ठेवावा. चांदीचा हत्ती तुम्ही घरात ठेवल्याने किंवा दुकानात ठेवल्याने व्यापारामध्ये खूप प्रगती होते. तसेच घरात चांदीचा हत्ती असल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याबरोबर गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर होते. चौथी वस्तू आहे चांदीची डब्बी. ही चांदीची वस्तू आहे. ही चांदीची वस्तू आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्या डब्बीत पाणी भरून ती डब्बी तुम्ही तिजोरीत किंवा देवाच्या देव्हाऱ्यात जर ठेवली तर माता लक्ष्मीची पावले चुप बस. ठेवली तर माता लक्ष्मी आपले लक्ष्मीची पावले आपल्या घराकडे खूप वेगाने आपल्या आल्याची आपल्याला काही दिवसात दिसून येईल. ज्यांच्या चतुर्थी स्थानी राहू असतो अशा लोकांनी चांदीची डब्बी ठेवू नये. अशा लोकांनी या चांदीच्या डब्बीत पाणी न घालता मध भरून ही डब्बी तुम्ही कुठेही घराबाहेर अशा ठिकाणी पुरवावी जी की ज्या ठिकाणी लोक ये जा करत नाही. पाचवी वस्तू आहे चांदीचा ग्लास. यामध्ये आपण पाणी पिल्याने आपल्याला खूपच स्वामी स्वामी शुभ गोष्टी आप स्वामी शुभ गोष्टी आपल्या आयुष्यात घडताना त्यामुळे घडतात आयुष्यात घडतात त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामध्ये घरातीलही सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला दीर्घकाळ वास्तव्य करण्यास भाग पाडते. तर अशा काही चांदीच्या वस्तू आहेत, यामध्ये आपण एक तरी वस्तू आपल्या ग आपल्या वापरात आणावी आणि यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेला फरकही नक्की जाणवेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओतली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.